आज एम डी साहेबांची भेट घेऊन इथे प्रकल्पग्रस्तांचे शाळेचे प्लॉट आज अनेक वर्ष झाली त्यांचे टेंडर निघत नाही आहे, त्यांना प्रकल्पग्रस्त शाळांना अजूनही चालना दिली जात नाही. त्याचप्रमाणे इथे आज माझ्याकडे खारघरचा एक प्रश्न बेलपाड्याचा आला आहे. यांची जवळजवळ आठशे एकर जागा त्यावेळी सिडकोला दिली. त्यांचं एक मंदिर आहे दोनशे वर्षापूर्वी, त्याच्या बाजूचा सोशल प्लॉट आहे. तो सोशल प्लॉट त्यांना तिथे जागेमध्ये भंडारा करण्यासाठी, पूजा अर्चेसाठी देण्यात यावा. त्यानंतर आमचे जी पहाडी आहे सेक्टर आठची, तिथे अनेक मंदिर मस्जिद सगळं बांधलेलं आहे, देवस्थान, त्याची एक नक्की पॉलिसी झाली पाहिजे. कारण प्रत्येक वेळा सिडको अधिकारी जातात आणि ते अतिक्रमणच्या नावाखाली कारवाई केली जाते. नवीन बांधतात त्यांच्यावर कारवाई केली तर वेगळी गोष्ट आहे, पण जे पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापूर्वीची जी मंदिर आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाते. ते एम डींच्या लक्षात आणून दिलं, त्यांनी सांगितलं ते सगळं बघून याची पॉलिसी तयार करा आणि पॉलिसीप्रमाणे ज्यांची जुनी मंदिरं आहेत त्या मंदिराला एक पॉलिसी निश्चित करून त्यांना ती जागा देण्यात यावी. अशा प्रकारचं आज म्हणजे तीन गुंठे असेल, पाच गुंठ्यापर्यंत जागा देण्यात यावी अशी आम्ही मागणी केली. कारण काही लोकांनी भंडारासाठी आजूबाजूची जागा वाढवलेली आहे, तर ती जागा त्यांच्या त्यांनाच मिळावी यासाठी आज मी इथे आली होती. आणि अनेक विषय होते, त्या विषयावरती पण अतिक्रमणाच्या विषयावर सुद्धा आज मी त्यांना सांगितलेलं आहे की कुठे कुठे अतिक्रमण आहे, पाणी कसं साचलं जातं त्यामुळे, आणि त्यामुळे ते अतिक्रमण काढणं किती गरजेचं आहे, त्याच्यावरती आधी चर्चा झालेली आहे आणि चर्चा चांगली झालेली आहे. आणि नक्कीच पॉलिसी बनवण्याचं जे काम होतं आहे ते अतिशय चांगलं आहे की त्याच्यामुळे अनेक मंदिर जी बांधलेली आहेत, अनेक लोकांनी वेगवेगळ्या समाजाने मंदिरं बांधली आहेत, त्यांना एक दिलासा मोठा मिळेल.